अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं आणि या दरम्यान एक नाव समोर आलं, अमर शिंदे. अमर शिंदे यांनी माध्यमांशी बातचीत केली आणि समोर आला एन्काउंटरमधला आणखीन एक पैलू. अक्षय शिंदे पोलिसांवर गोळीबार करूच शकत नाही, जेलमध्ये त्याला मारहाण करण्यात आली, पोलिसांनी जेलमध्ये काहीतरी केलं, तिथेच पैसे घेतले असतील, त्यामुळे अक्षयचा एन्काउंटर केला, असा खळबळजनक आरोप अमर शिंदे यांनी केला. अमर शिंदे हे अक्षयचे काका आहेत. तर दुसरीकडे अक्षयने आपल्या जबाबामध्ये खळबळजनक खुलासे केले होते, त्यामुळे त्याचा एन्काउंटर केला असा आरोप खासदार संजय राऊतांनी केला. त्यामुळे अक्षयचा एन्काउंटर हा एक बनाव होता का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्यामुळे कुणाचा फायदा होणार, नेमकं काय घडलं हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रतीक्षा गवळी. पोलिसाची बंदूक हिसकावणे आणि त्यातून पोलिसांवर गोळीबार करणे इतके सोपे नसते, असे मुंबई पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेल्या एका सहाय्यक पोलीस आयुक्तांनी सांगितले. आरोपी शिंदेने झाडलेली गोळी ज्या अधिकाऱ्याला लागली आहे त्या अधिकाऱ्याने काय जबाब दिला हे पाहणंही महत्त्वाचं ठरलंय. मात्र कोणताही गुन्हा सिद्ध करण्याआधी पुरावा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आरोपी शिंदेचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा अन्य आरोपीच्या खटल्यांवर काय परिणाम होतो हे पाहावे लागणार आहे. आपली बंदूक एखाद्याने हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी त्याला काही सेकंदातच लाथा घालून आडवा करतील, असे या अधिकाऱ्याने सांगितले. गंभीर गुन्ह्यातून आरोपीला ठाणे अथवा कारागृहातून नेत असताना त्याच्या हातात बेड्या असतात, कधी कधी दोरीने त्याचे हात बांधलेले असतात. अशा परिस्थितीत आरोपी शिंदे याने पोलिसाच्या कमरेला असलेले रिव्हॉल्वर कसे हिसकावले असेल? रिव्हॉल्वर हिसकावून त्यातून तीन राऊंड फायरिंग होईपर्यंत वाहनातील पोलीस शांत कसे बसले? पोलिसाच्या बंदुकीला कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला तर पोलीस त्याला झोडपून काढतात. मग आरोपीने रिव्हॉल्वर हिसकावून गोळीबार करण्यापर्यंत पोलीस शांत कसे बसले असतील हे पटत नाही, असे त्या अधिकाऱ्याने सांगितले. Badlapur अत्याचार प्रकरणात आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे याबाबत विरोधकांचे हे दुमत नाही. मात्र कोणाला तरी वाचवण्यासाठी हा एन्काउंटर करण्यात आला असा आरोप होऊ लागला आहे. इकडे तर संजय राऊतांनी थेट बोलून दाखवले आहे. अक्षयने आपल्या जबाबामध्ये खळबळजनक खुलासे केले होते, त्यामुळे बडे मासे फसणार होते. याच कारणाने त्याचा एन्काउंटर केल्याचा आरोप राऊतांनी केला. तर पोलिसांनी एन्काउंटरची थोडी घाईच केली असेही माजी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे यांनी केला. त्यामुळे शिंदेंचा एन्काउंटर अन्य आरोपींना वाचवण्यासाठी केला का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. ज्या शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला त्या शाळेचे विश्वस्त भाजपशी संबंधित आहेत.
त्यामुळे सुरुवातीपासूनच या प्रकरणात पोलिसांची घेतलेली भूमिका ही संशयास्पद होती. फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलींच्या पालकांना पोलिसांनी बारा तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवले होते. या प्रकरणी काही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आले होते. सत्ताधाऱ्यांच्या दबावात काम करणाऱ्या पोलिसांना बदनामी आणि नंतर निलंबन असा दुहेरी त्रास सहन करावा लागतो. Badlapur प्रकरणातील आरोपीच्या एन्काउंटरवरून पोलीस पुन्हा एकदा संशयाच्या फेऱ्यात अडकले आहेत. आपल्या बंदुकीला हात लावणाऱ्या आरोपी शिंदेला पोलिसांनी रोखले कसे नाही, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा sarkarnama.